तर हॅलो यूट्यूब मराठी फॅमिली, तर कसे आहात तुम्ही सगळेजण आणि कोण्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघायले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी आज बघा आलतो नदीला बघा, तर ही बघा आमच्या गावची नदी, म्हणजे आमच्या शेतातली ब म्हणू शकता तुम्ही नदी, वडा, नाला काही पण असं म्हणू शकता. तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहीत नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी आता बघा खेकडे बघणार आहे. इथं एक खेकडा दिसतंय बघा, तर चला आपण जवळ जाऊन बघूया खेकडा कसा आहे. अरे अरे मेलीला आहे की रे खेकडा, आता आता तर काय करावं, आता आपण मेलेले तर खेकडे खात नाही बघा, आणि तसे पण आपण खेकडे खातच नाही खरं सांगणं म्हणजे. तर उगा टाइमपास आपला काहीतरी व्हिडिओ बनायचा. तर हे बघा नदी आपली, तर आपण चला बघूया काहीतरी हुडकूया एखादा खेकडा दिसते की नाही. आपल्याला खेकडा पाहिजे तर कसा पाहिजे माहिती आहे का, काळा खेकडा. तर इथं बेळामध्ये काहीतरी दिसते, बेळात म्हणजे आतमध्ये एकदम भोकाडामध्ये काहीतरी आहे. आता नको, मला पण लय भीती वाटते, तर खेकडे बिकडे मी धरत नाही या. तर चला थोडं समोर जाऊया आपण बघूया. तर कॅमेरा जरा जास्त चालते आहे की नाही. तर हे बघा नदी मस्तपैकी आहे की नाही, कशी आहे नदी. हां, ही नादच नाही करायचा हो. तर इथं काहीतरी आहे वाटते, नका जाऊ दे, हे पण काही कामात नाही राव, हे असे बारकाले खेकडे बिकडे धरायचे नाही. थोडं समोर जाऊया मस्तपैकी. तर मग कशा फॅमिली, यूट्यूब माझी मराठी फॅमिली, तर कशा आहात तुम्ही? तुमच्या इकडे पाण्याचं वातावरण आहे की नाही? पंजाब ढग काय म्हणतंय, किती तारखेपर्यंत पाणी पडते सांगा, काय म्हणायला पंजाब ढग? अरे बापरे, इथं तर लय खोल पाणी आहे राव. तर मला आहे ना आता वापसच जावं लागणार आहे बरं का. तर हे बघा किती मोठं आहे लिंबाचं झाड. आईच्या गावात एवढं मोठं झाड आहे की रे लिंबाचं, लय मोठं झाड आहे. तुम्ही याला का हातं झाड म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. मी लिंबाचं झाड म्हणतो, तुम्ही का हातं झाड म्हणता सांगा बरं का, लाजू नका. तर चला आपण वरी वरी जाऊया, खेकडे बिकडे बघूया. चांद छिपा बादल ने शर्मा के मेरी जाना, सीने से लग जा तू झिंगा लाला, हु हा ही हा गच्च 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 गट, हु हा ही हा गच्च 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 तेरे बिना. तर आपली एक शायरी म्हणू का? तर शायरी कोणती म्हणू, कोणती म्हणू, कोणती म्हणू मी शायरी, शायरी कोणती म्हणू सांगा बरं, पटपट सांगा बरं मी शायरी कोणती म्हणू. तर शायरी आठवायसाठी आहे ना माझ्या दिमागात येईन झाली शायरी, नसतर तर मी म्हणलोच असतो बरं, थोडं पण लाजलो नसतो, मी म्हणलोच असतो शायरी. तर मी या शायरी बिरी येत नाही. तर आपण थोडं नदीनं खेकडे बिकडे बघूत, तर काहीतरी सापडेल नाही म्हणून एखादा तरी काळा खेकडा सापडायलाच पाहिजे आहे की नाही. आपण इतकी मेहनत करायलो, नदीनं बघायलो, आणि तुम्ही पण माझा व्हिडिओ बघायले, तर मला पण खूप छान वाटायले बरं.
तुम्हाला बी खूप छान वाटायला तर कमेंट विमेंट करा राव, मस्त मजा येते आहे की नाही. गावाकडची मजाच वेगळी असते बरं, मित्रमंडळ परिवार आहे की नाही. तर सगळे डव डव दिसायले तिथं, सगळं पाणीच पाणी आहे. तर खेकडे काय दिसायला आहे खरं वाटण झालं मला एक पण खेकडा. तर चला बाय, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आपला इथपर्यंतच होता आणि हे पहिलाच मराठी ब्लॉग व्हिडिओ आहे बरं, आपल्याला काय तेवढं बोलता येत नाही खरं सांगणं म्हणजे. तर हे आपलं शेत आहे बरं का, हे दिसायला नाही हे, हे आपलं शेत आहे. लय गवत झालं वावरामध्ये, आता काय करावं, गहू तर पेरायचा मला, मात्र आता काही इलाज नाही बाई. तर चला बाय, भेटूया दुमारच्या व्हिडिओमध्ये.